स्वागत आहे मित्रांनो सर्व आपल्या आदिवासी बांधवांचं आपल्या एक न्यू व्लॉगमध्ये. सर्वांना जय आदिवासी. आशा करतो तर सगळे व्यवस्थित असतील. आज काय तब्येत बरोबर नाही मित्रांनो, त्याच्यामुळं मग आज थोडं फिरायला आलो होतो. घरी पण बोर होत होतं. असं म मस्त मोकळ्या जागात आलो आहे. ह्या बघा इथं प्लॉट पडलेले, चांगली अशी जागा आहे. सूर्य बघा मित्रांनो, आता दिवस माळवतच आलेला आहे. हा बघा प्लॉट पडलेले मित्र, इकडं सगळीकडे प्लॉटच आहे. रोडपर्यंत प्लॉट आहे. ती गाडी दिसती ना तिकडं, कार गाडी, तो रोड दिसतो ना तिथपर्यंत सगळे प्लॉटच पडलेले. तसं काय नाही मित्रांनो, जागा एकदम छान आहे बरं का. पण काही गोष्टीने ना आपलं माणसाचं मन नाराज होतो. मन नाराज व्हायची गोष्ट अशी आहे मित्रांनो का ही जागा एकदम व्यवस्थित, एकदम छान अशी जागा आहे. कसं काही आपले लोकांमुळं कसं जागेवर थोडी घाण वगैरे झालेली, म्हणजे कसं प्लॅस्टिक वगैरे बाटल्या वगैरे, तुम्हाला तर सांगायची काही गरज नाही. बाटल्या कशाच्या मी सांगतो मित्रांनो, तुम्ही समजून घ्या. आता असे घाण केलेली बरेच, ते नसायला पाहिजे होतं बरं का इथं, कारण की एरिया चांगला आहे मित्रांनो सकाळी फिरायला वगैरे. बाकडे पण व्यवस्थित टाकले, संग समजा व्यवस्थित आहे. पण विषय फक्त जागेचं स्वच्छता नाही ठेवली आपल्याच समाजातल्या लोकांनी, दुसरं कोणी. हे काही बाटल्या वगैरे पडलेल्या आहे मित्रांनो. बाटल्या ह्या त्या नाही, दारूच्या याच्या त्याच्या बाटल्या, त्याच्यामुळं थोडं बरं वाटत नाही. आलोय मित्रांनो आता पर्या तोंडापर्यंत, दाखवतो तुम्हाला कसा आहे एरिया. एरिया एकदम व्यवस्थित आहे मित्रांनो. सकाळी सकाळी इथं आपले वयस्कर माणसं फिरायला पण येतात बरं का, असं नाही का फिरायला येत नाही कोणी. दळ म्हणजे माणसं येणं जाणं चालूच असतं इथं. पार्टी वगैरे होतेत ना, आता पार्टी वगैरे करणाऱ्यांना कळलं पाहिजे कशाला एवढं भारी चा जाग्याचं नुकसान करावं आहे का नाही. कसं त्यांना पण यायला जायला त्यांच्यासाठी पण चांगली, बसायला पण. आपल्याला काय मज्जा करायची ते घाण न करता केलेली पाहिजे बरं का. आलो आता जवळच आलोय आपण. तेव्हा इकडं हायवे रोड आहे. हे वडाचे झाडं पहा किती मोठले इथं, सगळीकडे वडाचे झाड आहे इथं. म्हणजे रोड इथं समोरच हॉटेल आहे, हॉटेल आहे ना समोरच. आणि तिकडं समोर जे दिसतंय ना तिकडं, तिकडं गाव आहे मित्रांनो आमचं. एवढ्या गावाचं आहे, म्हणजे हा रोड जातो आणि तो गावापासूनच जातोय श्रीरामपूरकर. अबा हे गेट आलंय जवळ आता.
आलो आता जवळच रोड आहे बघा, रोड दिसू राहिला आता इथं. रोडच्या जवळच आलोय पार. हे बघा ना किती भारी कमान बांधलेली, मस्त लाइटिंग वगैरे आहे त्याला, डेकोरेशनच्या लाईट, मस्त फरची वगैरेच हे केलेलं आहे बांधकाम. वा, हा रोड इथं. हे बघा नारळीचे झाडं पण आहे, बल्बाची सिस्टम वगैरे भारी. नाही, झाडाला कसं कंपाऊंड केलेलं आहे, ग्रेनाइटचं कंपाऊंड केलंय कॉन्क्रीटमध्ये. आणि इकडून हा आपला रोड इकडे राहुरीला जातो आणि इकडे श्रीरामपूरला जातो. आणि ते तिकडे दिसतात ना घरं वगैरे, तिकडे गाव आहे देवळाली गाव. बाकडं पण मुडून गेलंय हो. हे बा, त्या तिकडं आपली गाडी. हे इकडं पण मस्त, हे इकडून पण ह्या साईडने प्लॉट आहे आणि ह्या साईड साईडने पण प्लॉट पडलेले. आणि मधूच आपला एक रोड केलेला आहे, रोड पण मस्त केलेला आहे. म्हणजे कालांतराने इथं जर माणसं येतीलच ना, आता ज्यांनी ज्यांनी प्लॉट घेतलेले आहे म्हटल्यावर ते येणारच नाही इकडं राहायला. त्यांच्या दृष्टीने चांगलं आहे, पाण्याची पण सोय. म्हणजे ह्या इथं आहे ना पाण्याची आपलं पाईपलाईन गेलेली आहे मित्रांनो. म्हणजे या रोड जो दिसतो ना हा, याच्या अंडरग्राऊंडमध्ये पाईपलाईन गेलेली आहे मित्रांनो. डॅमच्या पाण्याचे, डॅमचं पाणी आमच्या इकडं लय चांगलं आहे, गोड पाणी आहे एकदम. आणि आमच्या पाण्यासारखं पाणीच नाही मित्रांनो, कारण की मी बऱ्याच ठिकाणी गेलेलो आहे ना, कारण की पाणी थोडं पाणी जर चांगलं असलं ना काही वाटत नाही, मस्त असं गोड असं पाणी आहे डॅमचं मित्रांनो. कसं डॅम म्हणजे बऱ्याच आपलं नगर जिल्ह्याला, म्हणजे नगर जिल्ह्या पुरा नगर जिल्ह्याला नाही पाणी पुरत बरं का, पण जेवढे आमचे आसपासचे गाव आहे ना, तालुके, दोन्ही तालुक्यांना पाणी पुरवठा करतं. एवढा मोठा डॅम आहे. डॅम म्हणजे इथून तरी माझा अंदाज चार पाच किलोमीटर आहे डॅम, आणि भरपूर असं पाणी आहे मित्रांनो. कसं तिथं पाण्याची पण सुविधा आहे आणि कसं पाण्याजोगं पण निसर्ग वातावरण एकदम व्यवस्थित आहे. म्हणजे डोंगर वगैरे, आपलं विद्यापीठ पण जवळ जवळ आहे ना तिथं, राहुरी विद्यापीठ म्हणून आहे आमच्या इकडं. म्हणजे आमचं विद्यापीठ म्हणजे राहुरीचं विद्यापीठ आहे ना मित्रांनो, फेमसला आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये तर फेमसलाच आहे मित्रांनो. आणि रा म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये आमचा तालुका मित्रांनो सगळ्या गोष्टी म्हणजे राहण्याच्या दृष्टीने, पाण्याच्या दृष्टीने एकदम व्यवस्थित जिल्हा आहे, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही.
आणि आसपासच्या तालुक्यामध्ये थोडं आहे पाण्याची टंचाई, पण आमच्या तालुक्यामध्ये चांगली पाण्याची पण सुविधा आहे. सगळ्या गोष्टींचा चांगला तालुका आहे मित्रांनो हा. बसलोय बरं का मित्रांनो आता बाकड्यावर, बाकड्यावर बसलो मित्रांनो, का बऱ्याच वेळेचं फिरत होतो, म्हणलं आता थोडं बसावं म्हटलं. तर बसून असं सहज म्हणलं ह्या झाडांना किती मस्त आहे, पार आपल्या काय म्हणते ते वडाच्या झाडाला पारुंब्या का काय, किती मस्त आहे झा-, झोका खेळायला मित्रांनो. तुम्ही तुमच्या गावाकडंच म्हणजे तुमच्या गावात असेलच वड्याचे झाड वगैरे. लहानपणी आता तुम्ही पण कधी काय ना वडाच्या झाडाच्या पारुंब्याला झोका खेळलेच असतील, कारण की आमच्या गावात होता ना मित्रांनो, म्हणजे हे आम-, आमचं म्हणजे आमचं गाव दुसरं आहे, इकडं आम्ही राहायला आलेलो आहे. म्हणजे कसं मग तरी राहायला म्हणजे बरेच दिवस झालेले आहे आम्हाला इकडे, तरी पंचवीस एक वर्ष झालेले. आमच्या गावात एक वडाचं झाड होतं, तिथं लय मोठं झाड होतं. आम्ही लहान लहान होतो ना तेव्हा त्या झाडाच्या पारुंब्याला झोका खेळायचो, भारी वाटत. तिथं महादेवचं मंदिर होतं, मस्त पैकी वाटायचं. या बाणावर किती मोठले मोठे मोठे झाड आहे बघा ना, त्याच्या पारुंब्या बघा ना मित्रांनो किती मस्त आहे. कारण की हे पारुंब्या म्हणजे ह्या, ह्या रो-, आपले हे झाडे ना, अं, कसं मग आपलं वडाची वगैरे पूजा असली ना तर बाई माणसं इकडे ये-, लय येतात वावसायला झाडांना. झाडं मग क-, कसे ह्या रोडला बरेच असे झाडं आहे वडाचे, वडाचे. आणि समोरून ह्या गेलं की ह्या रोडने थोडं पुढं गेल्यावर लगेच आपलं कारखाना, राहुरी कारखाना लागतो. हे बघा किती मस्त दिवस गेलाय आता खाली. हे बघा मित्रांनो सूर्य बघा किती मस्त वाटतोय. छान वाटतं पण बसलं ना इथे येऊन छान वाटलं मला. तुमच्या घर आसपास असेलच मित्रांनो अशी एकदम एकांती जागा का जिथं जाऊन आपण बसू शकतो. मन मनाला कसं भ-, बरं वाटतं मित्रांनो. कसं एकट्याचं बसलं ना मित्रांनो तर कधी पण आपलं रिलॅक्स वाटतंय. कारण की कसं घरी म्हणा आपण आपल्या दैनंदिन कामात धावपळ होती माणसाची, त्याच्यामुळं एकांती बसलं ना खरंच मन प्रसन्नच वाटतं मित्रांनो. खरं आहे का नाही मित्रांनो? <laughs> तुम्ही पण जातच असताना फिरायला. मित्रांनो आजचा तुम्हाला आपल्या आजचा ब्लॉग व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, शेअर करा, आपल्याला सपोर्ट करत राहा मित्रांनो असंच. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. भेटूया आपण एक आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे नेक्स्ट ब्लॉगमध्ये मित्रांनो. आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो, भेटूया पुढच्या व्हिडिओत मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मित्रांनो.